पंधरामध्ये फक्त बाई साहेब होत्या बायाच्या बाजूला महिना ताई आणि माझ्यासोबत काम करणारी दोन तीन मुलं होती अशा परिस्थितीमध्ये ज्या दैवत म्हणून ज्यांना तुम्ही त्या आताच्या फोडासारखं साठ वर्ष जपलं ज्या घरामध्ये आपलं दैवत राहत होत त्याला आपण न्याय मंदिर मानता आणि त्या न्याय मंदिरावरती कालच्या जमावानी हल्ला केला भरणारी दारूची बाटली फेकली ही अतिशय निंदनीय आहे आपण सर्वजण काल रागात होता घरासमोर बातमी समजल्यानंतर हजारो संख्येने मुलं उपस्थित राहिली आक्रोश करत होता संताप व्यक्त करत होता मी आपल्या सर्वांना सांगत होतो की एखाद्याचा कार्यक्रम असला तर तो शांततेत पार पाडणं आपली नैतिक जबाबदारी कारण आबासाहेबांचा तो विचार होता आणि आपल्या सर्वांच्या या भावनेमुळे आज सांगोला बनण्याची हाक दिलेली स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याचं नाव भारताच्या नकाशावरती एक चारित्र्यवान संपन्न असणारा शांतता पूर्वक असणारा हा तालुका म्हणून उंचीवर नेलं गेलं आणि कालच्या या घटनेनं या तालुक्याच्या नावाला कदापि न ना पुसणारा फुष्ना, हा काळा डाग लागलेला आहे निश्चितपणे आपण सर्वजण निषेध करतोय निषेध करत असताना काल काही पक्षाच्या शेतकरी आमदार पक्षाच्या तरुण सहकाऱ्याने पदाधिकाऱ्यांनी किंवा आता बोलताना ज्या ज्या वक्त्यांकडून कुणाचं तर नाव घेतलं असेल जोपर्यंत पुरावा आपल्याकडे मिळत नाही तोपर्यंत कुणाचं नाव घेणं उचित नाही त्यांनी केलेल्या उल्लेखाबद्दल या तालुक्याचा प्रथम नागरिक या नात्याने मी दिलगिरी व्यक्त करतो मला माहित आहे तुम्ही माझ्यावरती हे विचार ऐकायला तुम्ही आलेला ना नाही तुम्हाला आता पटणार नाही तुमच्यामध्ये हे ऐकून राग निर्माण झाला असेल पण स्वर्गीय आबासाहेबांना मागच्या काही वर्षामध्ये धमकीची पत्र आली त्यावेळेस सुद्धा पोलीस यंत्रणेनी धमकी देणाऱ्याला शोधून काढलं आबासाहेबांना हे समजलं बाबासाहेबांकडे पोलीस कर्मचारी अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं ना असा असा माणूस आहे हा माणूस आपल्याच तालुक्यातला आहे आणि त्यांनी तुम्हाला धमकीची पत्र दिलेली आहेत हे आमचा पुरावा आहे बाबासाहेबांनी स्पष्टपणे सांगितलं त्याचं नाव जाहीर करू नका ना त्याचं नाव जर जाहीर केलं आज जसा तुम्ही संतापानी तरुण पोरा उद्रेक करतायत त्या परिस्थितीत सुद्धा अशीच तरुण पोरं या तालुक्यातली उद्रेक करत होती नाव जर जाहीर केलं तर त्याच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता असते ती नाकारता येत नाही मी कालही एस पी साहेबांना बोललेलो आहे आज डीवाय एस पी आणि पी आय साहेबांनाही माझी ती सूचना आहे तुम्ही निश्चितपणे कोणी ती बाटली भेटली ती शोधून काढणं आणि लवकरात लवकर शोधून काढणं खर तुम्ही ती खाकी घातली आणि त्या खाकीला न्याय द्याल असं मला वाटत पण हे करत असताना तुम्हाला सापडलेला तो अज्ञात आमच्या भावा भावाला सांगितल्याशिवाय इतर कुणालाही सांगायचं नाही ही सांगा माझी तुम्हाला सत्य ताकीद आहे मित्रांनो स्वर्गीय आबासाहेबांचा एक उदाहरण सांगते काल बऱ्याच नेते मंडळींचं राज्यातल्या सर्व पक्ष पक्षाच्या नेते मंडळींच फोन आलं माझ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी सहकाऱ्यांच्या दोनशे सत्याऐंशी सहकार्या मी दोनशे व आहे त्या दोनशे सत्याऐंशी सहकार्यामधल्या असंख्य लोकांनी मला फोन केले आम्ही तुमच्या सोबत आहोत सकाळी या राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा फोनवरती संपर्क करून जाहीर निषेध केला पण दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव ची गोष्ट मला काल आपल्या जाणकार मंडळी सांगितली स्वर्गीय आबासाहेबांचा सा पराभव एकशे ब्याण्णव मतांनी झाला त्या मतमोजणीच्या ऑफिस मध्ये अरुण बोत्रे दादा शेजारी बसले होते आणि आबासाहेबांना त्यांनी विनंती केली की आपण फेर काउंटिंग घेणं गरजेचं आहे आबासाहेबांनी सांगितलं अरुणराव जनतेने दिलेला निर्णय मान्य आहे आणि तो निर्णय मान्य करून आबासाहेब हो? काउंटिंग ऑफिस मधून घरी चालत गेले जाताना कार्यकर्त्यांना सांगितलं हा पराभव मला मान्य आहे कोणीही चुकीच्या पद्धतीनं गोंधळ कुठली चुकीची कृत्य करायचं नाही अशा पद्धतीचा विचार असणारा हा आपला देव त्यांच्या घरावर त्यांच्या धर्मपत्नी एकटे असताना झालेला हल्ला आहे निश्चितपणे तुम्ही सर्वजण कुठल्या तरी व्हॉट्सअपच्या स्टेटस वरती एखाद्याच्या फोनवरती एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व पक्षाच्या नेते मंडळींच विशेष करून दीपक आबा आणि बापूंनी सांगितलं आम्ही बाहेर आहे पण आम्ही तुमच्या सोबत आहे त्यांनीही फोनवरती निषेध व्यक्त केलेला आता राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं राज्यातल्या असंख्य नेत्यांनी न्यूज चॅनलला बाईट दिलेली आहे सर्व नेते मंडळी या तमाम जनता आहे घाबरायचं काही कारण नाही ना उमेद होण्याचं कारण नाही पण शांततेनं जो विचार बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे तो विचार जपण्याची जबाबदारी नैतिक जबाबदारी आपल्या सर्वांच्या खांद्यावरती आहे आपण ती चांगल्या पद्धतीने जपूया या ठिकाणी या सांगोला हा मी <laughs> आज अजून एक आंदोलन मोर्चा होता आणि या देशाचे सरन्यायाधीश म्हणजे इथनं जर एखाद्या न्यायाधीशांनी तुमची केस तुमच्या विरोधात निकाल गेला सगळ्यात शेवटचा न्यायाधीश असतो सरन्यायाधीश सन्माननीय भूषणजी गवळी याच राज्याचे सुपुत्र आहेत आणि न्यायालय चालू असताना एका नराखमाने बूट काढून फेकण्याच भार कृत्य केलेलं आहे त्याचाही निषेध करतो ज्या माणसाने जीवनभर आंबेडकरी विचारांचा वसा जपला आणि त्या सर्वोच्च न्याय मंदिरामध्ये सर्वोच्च खुर्चीवरती तो माणूस बसला त्या माणसावरती असा भैर हल्ला करणं हा निषेध आमच्या पक्षाच्या वतीनं सर्व तालुक्यातल्या जनतेच्या वतीनं व्यक्त करतो सांगायचं राहून गेलं काल जी बाटली फेकली काल मी घरी नव्हतो आल्यानंतर मला सांगितलं इथं इथं बाटली फेकली घरासमोर झाड येतील झाड जर नसतील ती फांद्या जर नसत्या तर ज्या ठिकाणी आबासाहेब बसत होते त्या खुर्चीच्या जा पुढे जाऊन ती बाटली फिटली पडली असती त्या ठिकाणी फुटली असती हा विचार ज्या माणसाने त्या माणसाला फेकायला लावलेला आहे त्याला ते समजणं गरजेचं होत निश्चितपणे हे मित्र कृत्य ज्यांनी कुणी करायला लावलं असेल ज्यांनी कुणी केलं असेल त्याचा आपण निषेध करतोय या दोन्ही आंदोलनासाठी पोलीस यंत्रणा पत्रकार बंधू माझ्या माता भगिनी आणि तुम्ही आपण सर्वजण नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिला एवढ्या उन्हामध्ये सुद्धा आम्ही तरी माती बसलोय काही लोक तिथं डांबरीव बसले निश्चितपणे खालून सुद्धा पोळत असेल पण ज्या माणसाला तुम्ही तर हाताच्या बोडासारखं साठ वर्ष जपलं या न्यूजच्या माध्यमातून या महाराष्ट्राला कळणार आहे की माणसं या कुटुंबावरती नावा सगळ्यांवरती किती प्रचंड प्रमाणे प्रेम करतात निश्चितपणे ज्या पद्धतीने सांगितलं पण दादांस नाही आता तुषारदा म्हणजे तुम्ही दोघ जण येत राहाला ना मांडीला मांडी घालत बसले राजकारण आहे दादा राजकारणात आबासाहेबांचं बाळकडो आम्हाला मिळालेलं आहे कुठं आम्ही कुठं आम्ही एकत्र बसायचं कुठं आम्ही वेगवेगळं बसायचं जसे बाळकड आम्हाला आमच्या आई आम बापाने दिलेलं आहे त्याच्या त्याच्यामुळं या ठिकाणच्या माझ्या तरुण सहकार्यांना आणि जनतेला सांगतो आमच्या ते मात्र केसाचं सुद्धा अंतर नाही एवढं तुम्ही करावं लागत राजकारणात आणि एक दोघांना माहीत आहे माझा दमका कसा आहे त्याच्यामुळे आता घरातला एक वरगा जर आक्रमक असेल तर मला शांतच राहावा लागतो बाबा